सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये. अकोले तालुक्यातील कळसुबाई हरिश्चंद्रगड अभयारण्य परिसरात रात्री गडकिल्ल्यांवर मुक्काम करण्यास बंदी घालण्यात आली आहे. भंडारा धरण परिसरात असलेल्या गडकिल्ल्यांवरही तीस आणि एकतीस डिसेंबरला मुक्काम करता येणार नाही. कळसुबाई शिखरावर नववर्षाच्या स्वागतासाठी अनेक पर्यटकांची मोठी गर्दी होत असते, परंतु गडकिल्ल्यांचे पावित्र्य दूषित होऊ नये म्हणून वन विभागाने बंदी घातली आहे. कोपरगाव शहराच्या नागरिकांची तहान भागवण्यासाठी आमदार आशुतोष काळे यांनी दिलेला शब्द पूर्ण केलाय. पाच नंबर साठवण तलाव व वितरण व्यवस्थेसाठी एकशे एकतीस पूर्णांक चोवीस कोटीचा निधी दिला असून हा निधी मिळवण्यासाठी लोकवर्गणीची पंधरा टक्के रक्कम देखील शासनाकडून मिळवली आहे. त्यामुळे कोपरगावकरांचे जवळपास वीस कोटी रुपये वाचले असून याचा आनंद कोपरगाव शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी महापुरुषांना अभिवादन करून नागरिकांना पेढे भरवत आमदार आशुतोष काळे यांचे आभार मानले.
आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने आम्ही सर्वजण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारक आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक या ठिकाणी जल्लोष साजरा करण्यासाठी आलो आहोत. जल्लोषाचं कारण असं आहे की कोपरगाव शहरासाठी जी पाणी योजना चालू आहे एकशे एकतीस कोटीची, त्या एकशे एकतीस कोटीमध्ये नगरपालिकेचा जो हिस्सा होता पंधरा वीस कोटी रुपयाचा, तर तो वीस कोटी रुपयाचा बोजा जो नगरपालिकेवर पडणार होता, तर माननीय आशुतोष दादा आमदार असताना त्यांनी त्यांच्या माध्यमातून उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, मुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, यांच्या माध्यमातून जो कोपरगावच्या जनतेचा पैसा जो तळ्यासाठी वापरण्यात येणार होता तो शासन दरबारी जाऊन तो माफ करून आणलेला आहे. आणि म्हणून आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने हा जल्लोष साजरा करण्यासाठी इथं जमलेलो आहोत. मी आशुतोष दादांचे आभार व्यक्त करतो की भूतो न भविष्य असा निधी या कोपरगावसाठी हजारो करोडचा निधी या कोपरगाव आणि कोपरगाव तालुक्यासाठी इथं आशुतोष दादांच्या माध्यमातून त्यांनी आणला आणि तो जनतेसाठी सुद्धा उपयोगात लवकरात लवकर येईल या दृष्टिकोनातून दादांचे कायम प्रयत्न चालू असतात. आणि त्याचाच भाग म्हणून दादांनी शासन दरबारी जाऊन आपलं वजन वापरून शासनाकडून जो वीस कोटीचा निधी जो मंजूर करून आणला, जो नगरपालिकेला भरायचा होता, म्हणजे कर रूपी जो कोपरगाव शहराच्या नागरिकांच्या खिशातून तो जाणार होता, तो त्यांनी त्यांचे प्रयत्न करून तो वाचवला. आणि म्हणून मी सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तसेच कोपरगाव शहरातील नागरिक, व्यापारी यांच्या वतीने मी आशुतोष दादांचे खूप खूप आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संगमनेर पुणे रस्त्यावर चंदनापुरी शिवारात बनावट विदेशी मद्याचा साठा राज्य उत्पादक शुल्क विभागाने जप्त केलाय. या कारवाईत सुमारे एक लाख शहात्तर हजार चारशे ऐंशी रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. शेवगाव शहरात गावठी कट्टा व जिवंत काडतुसासह एक सराईत गुन्हेगारास शेवगाव पोलिसांनी जेरबंद केले. सदर आरोपी कुठे कुठे गावठी कट्टे विकले याचा पोलीस शोध घेत आहेत. जाहीर उर्फ जज्जा नवाब शेख असं गावठी कट्टा विकणाऱ्या आरोपीचे नाव आहे. कर्जत येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शासकीय मुलींच्या वसतिगृहाच्या प्रवेशद्वारासमोर फ्लेक्स लावल्याच्या निषेधार्थ भीमसैनिकांनी कर्जत राशीन रस्त्यावरील येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात दोन तास रस्ता रोको आंदोलन केलंय. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. किमान वेतन म्हणून अंगणवाडी सेविकांना सव्वीस हजार व मदतनीसांना बावीस हजार रुपये मानधन मिळावे, उपोषण आहाराची रक्कम वाढवणे यासह इतर मागण्यांसाठी राज्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस कर्मचाऱ्यांनी चार डिसेंबर पासून बेमुदत संप पुकारला आहे. मात्र गेल्या वीस दिवसांपासून शासनाने यावर तोडगा काढला नसल्याने राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाच्या वतीने अंगणवाडी सेविकांनी शुक्रवारी जिल्हा परिषदेसमोर जेलभरे आंदोलन केलंय. संगमनेर शहरात दोन घरांमध्ये चोरी करून चोरट्यांनी सोने चांदीचे दागिने, रोख रक्कम असा एकूण त्र्याण्णव हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल चोरून नेलाय. संगमनेर शहरानजीक असलेल्या अगरगडे मळा आणि द्वारकामाई कॉलनी परिसरातील चोराच्या घटना घडल्यात. या प्रकरणी गुरुवारी संगमनेर शहर पोलीस ठाण्यात दोन वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. गेल्या दीड महिन्यांपासून राहता शहरातून बेपत्ता झालेला गौरव पंडित शिरसाट या तरुणाचा खून झाल्याचं स्पष्ट झालं आहे. मित्रांनेच दांडक्याने मारहाण करून व गळा दाबून त्याचा खून केल्याचं व मृतदेह उसाच्या शेतात टाकल्याचं उघड झालंय. पोलिसांनी आरोपी किरण बबन मोरे याला अटक केली आहे. संगमनेर तालुक्यातील जोरव शिवारात आठवड्याभरापासून धुमाकूळ घालणारा दोन ते अडीच वर्षाचा नर जातीच्या बिबट्याला जेरबंद करण्यात वन विभागाला यश आले. भक्ष्याच्या शोधात असलेला हा बिबट्या शुक्रवारी पहाटे चार वाजता अलगद पिंजऱ्यात अडकलाय. जिल्ह्यात सर्व तालुक्याच्या समायोजनाचा प्रश्न मिटला असला तरी पाथर्डीच्या गटविकास अधिकाऱ्यांच्या नियुक्तीचा व घोटाळा गट अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे तालुक्यातील एकोणतीस शिक्षकांच्या समायोजनाचा प्रश्न संतप्त शिक्षकांनी शुक्रवारी सायंकाळी पंचायत समितीच्या सभागृहात धरणे आंदोलन सुरू केलंय. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.